श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात चतुर्थी तिथीला श्री गणेशांची आराधा आराधना केल्याने आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो आणि गणाधीप संकट चतुर्थीचे व्रत केल्याने मनुष्याला शुभ फळ प्राप्त होते. यासोबतच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्याने सर्व वाईट गोष्टी दूर होतात आणि सर्व बाधा नष्ट होतात. तर आपल्याला कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला म्हणजेच आज अठरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकोणीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि उदय तिथीनुसार अठरा नोव्हेंबरला म्हणजे आजच्या दिवशी गणाधीप संकट चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ दिला जातो आणि चंद्राची पूजा केली जाते आणि संध्याकाळी चंद्रोदयानंतर जो आहे चंद्रोदय आहे तो सात वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे. नारद पुराणानुसार संकट चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास कर करावा आणि संकट चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये पूजा केल्याने नकारात्मक प्रभाव दूर होतात आणि एवढेच नाही तर पूजेने घरामध्ये सुख शांती येते आणि घरातील सर्व अडचणी दूर होतात, भक्तांच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला संकट चतुर्थीच्या दिवशी पूजा तर करायचीच, पूजा करायची आणि सेवा तर करायची आहेच, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. तर वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडण, नजरदोष नष्ट होणार आहे, पण आपल्या सात पिढ्यांचे दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा आणि जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशनही मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून मा माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, तर कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्याला आपल्या घरी तर पैसा येतो, पण आपल्याला आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडण होत असेल, कलहस कलश होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचे पटत नसेल किंवा मुलांचे पटत नसेल किंवा शिकलेले असाल पण त्यांना नोकरी किंवा व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर आवर्जून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे, आजच्या दिवशी करायचा आहे. तर आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. जर त्या वेळेमध्ये आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये जर हा उपाय करणे शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय करू शकता. तर हा उपाय सुरू करायचा अगद अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दीप प्रज्वलित करून घ्यायचा आणि कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय हा जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तसंच आपल्याला घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा आपल्याला खोलून उघड्या ठेवायच्या आणि कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, लक्ष्मी येथील आपल्या घरातून बाहेर काढून टाकायची आहे. आणि सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ह्या उपायाकरता लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. तिळाची उत्पत्ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच तीळ हे गणपती बाप्पांचं सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि काळे तीळ हे आपल्याला पितरा आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. जेव्हा आपण तिळापासून काही उपाय करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुवाद, नकारात्मकता नष्ट होते. तसेच आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा लागणार आहे आणि पिवळी मोहरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. तसेच आपल्याला पाच लवंगासुद्धा ह्या उपायात करता घ्यायच्या आहेत. ज्या लवंगा आपण घेणार आहोत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्यात. लवंगा ज्याप्रमाणे आपण जीवनाची चव वाढ वाढवतात त्याचप्रमाणे आपले भाग्य उजळायचे सुद्धा काम करतात. लवंगा ह्या करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण लवंगांपासून कोणते उपाय करतो तर ज्या त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आता ह्या तिन्ही वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्यात आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून टाकायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामध्ये सुद्धा आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या फिरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवून घ्यायच्यात. आणि उतरवताना आपल्याला मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तू मा माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे किंवा दारिद्र्य आहे ते मी दूर केलेलं आहे आणि माझ्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. एकदा की ह्या वस्तू आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवल्या की आपल्याला आपल्या घरापासून थोडं लांब दक्षिण दिशेला जायचं आहे आणि ह्या वस्तू ज्या आहेत त्या फेकून द्यायचं आहे. आणि फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की रस्त्यावर कोणाच्या दारामध्ये किंवा कोणाच्या अंगणामध्ये आपल्याला अजिबात ह्या वस्तू फेकायच्या नाही आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मक दोष आहेत, अलक्ष्मी आहे आपल्या घरामध्ये बाहेर टाकल्या त्याच त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. तसेच हा उपाय करताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे किंवा आपल्याला कोणीही रोखणार नाही, टोकणार नाही याचीसुद्धा आपल्याला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. आणि अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरदोष, शत्रुबाधा तर दूर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल. आपल्याला संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचे कल्याण हे होऊन मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.